नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली होती की सत्यनारायण घरच्या घरी कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ घेऊन येते म्हणून, तर तोच आज व्हिडिओ घेऊन आले आहे मी. तर घरच्या घरी आपल्याला साधी आणि सोपी पद्धत कशी आहे सत्यनारायण करायची आणि मांडणी पण खूप सोपी आहे, ती मी तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करणार आहे आज. तर आज हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि न स्किप करता हा व्हिडिओ बघा. तर प्रत्येक महिलांनी हा सत्यनारायण जो असतो तो प्रत्येक पौर्णिमेला करायचा असतो. तर आपल्या महिन्याच्या जी पौर्णिमा असतात त्या पौर्णिमेला हा सत्यनारायण तुम्ही करा. या सत्यनारायणाने म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, आर्थिक जे टंचाई असते ते पण कमी होते. असं नाही की तुम्ही सत्यनारायण करून नंतर मग कामच करायचं नाही, असं पण नाही. मी इतकं पण असं सांगत नाही तुम्हाला की पण तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी तुम्ही हे सत्यनारायणाची सेवा करू शकता. दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये घरच्या घरी ही पौर्णिमा तुम्ही करू शकता. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे आणि त्यामध्ये कुठल्याही गुरुजींना किंवा कुठल्याही ब्राह्मणाला बोलवून आपल्या घरामध्ये करायची नाही. एकदम साधी आणि सोपी सत्यनारायणाची पूजा आहे. आणि हे जी पोथी आहे हे आपल्याला भेटून जाते प्रत्येक म्हणजे जिथे आपल्याला ग्रंथाचं दुकान आहे त्या ग्रंथाच्या दुकानामध्ये ही पोथी भेटून जाईल तुम्हाला. तर तुम्ही ही पोथी तिथून घेऊ शकता आणि ह्या पोथीमध्ये पूर्ण असं डिटेल माहिती आहे तुम्हाला पूजा मांडणीबद्दल, पूर्ण पूजा विधी वगैरे सगळे. आता तुम्हाला हे उलटं दिसत असेल पण श्री सत्यनारायण पूजा विधी असं नाव आहे या पोथीचं. तर ती पोथी तुम्हाला जवळच्या केंद्रामध्ये आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये पण भेटून जाईल. तर ती पोथी आणून तुम्ही त्यामध्ये पूर्ण असं डिटेलमध्ये जो विधी आहे त्या विधीप्रमाणे तुम्हाला मांडणी करून घरच्या घरी 1 ते 5 अध्याय वाचून पूर्ण अशी सत्यनारायणाची पूजा करून घ्यायची. आणि त्यानंतर उत्तरपूजेचं पण पूर्ण माहिती दिली आहे, ती माहिती तुम्ही यामधून वाचून तुम्ही उत्तरपूजा पण करू शकता. तर अशी खूप आणि साधी सोपी अशी खूप साधी सोपी पूजा आहे. तर हा व्हिडिओ नक्की कमेंट बघा आणि पूर्ण झाल्यानंतर मला कमेंट्समध्ये सांगा की व्हिडिओ कसा होता तो. तर चला आता मी तुम्हाला सत्यनारायणाची मांडणी दाखवते.
तर इथं बघा मी चौरंग घेतला आहे आणि चौरंगावर पांढरा कपडा अंथरून घेतला आहे. तुमच्याकडे पाट असेल तरी चालतं, तर मी इथं चौरंगच घेतला आहे आणि चौरंग घेतल्यानंतर त्यावर पांढरा कपडा अंथरून मग त्यावर अर्धा किलो असतील इतके गहू मी सेंटरला ठेवले आणि मग ते थोडेसे असे हात फिरवून गोल करून घेतले, कारण त्यावर आपल्याला जो तांब्याचा कलश आहे तो ठेवायचा आहे, म्हणून व्यवस्थित असं ते गहू सेंटरला करून आपल्याला त्याला असं थोडंसं हातानं पसरवून घ्यायचं आहे आणि गोल करायचं आणि मग त्यावर आपल्याला जो तांब्याचा कलश आहे तो पाण्यानं भरलेला ठेवायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित असं करून घ्यायचं. आणि तांब्याचाच कलश लागतो, म्हणजे जास्त करून तर सत्यनारायण हा तांब्याच्या कलशाचाच असतो आणि जास्त ज्यांच्याकडे म्हणजे नसेल तर तांब्याचा कलश त्यांनी स्टीलचा घेतला तरी पण चालतं. पण आपल्याला पोथीमध्ये पण सांगितले की तांब्याचाच कलश आणि तांब्याचंच ताम्हण पण लागतं. ताम्हण म्हणजे जे छोटंसं प्लेट असतं आपण आरतीलाही वापरतो तांब्याचं, तर ते तांब्याचंच लागतं. पण तुम्ही तांब्या जरी वेगळा घेतला तर ते प्लेट आपल्याला तांब्याचंच घ्यावं लागते, कारण प्लेट कुठं स्टीलचं वापरत नाहीत.
मी तर बघितलं नाही आणखीन कुठं स्टीलचं प्लेट वापरलेलं आपल्याला वरी बाळकृष्णाची मूर्ती ठेवताना. तर मग इथं मी तर म्हणजे तांब्याचंच घेतले, जरी नसेल तरी मग कसं तर करा ॲडजस्ट. तर बघा इथं मी त्यानंतर जे आपल्याला आंब्याचे डहाळे लागणार होते ते साईडनं ठेवले आणि आंब्याचे दोनच होते डहाळे माझ्याकडे, तर ते दोन डहाळे होते ते मी साईडला ठेवून दिले. आणि त्यानंतर कलशामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, हळदी कुंकू आणि अक्षता वाहिल्या. अक्षता वाहिल्यानंतर एक फूल पण ठेवलं त्या म्हणजे वाहिलं पाण्यामध्ये आपल्या कलशाला. आणि मग त्यानंतर त्या कलशामध्ये 5 विड्याची पानं ठेवली आणि 5 विड्याची पानं ठेवल्यानंतर मग ज्या हळदी कुंकाच्या आपल्याला उभ्या रेषा वडायच्या असतात त्या कलशाला, तर त्या कलशाला उभ्या रेषा ओढून घेऊन समोरच्या साईडनं मी असं स्वस्तिक काढलं. तर स्वस्तिक नेहमी आपल्याला असंच काढायचं, कारण जे फुली वडून जे स्वस्तिक काढतात ते स्वस्तिक कधीच काढायचं नाही आपल्याला. तर आपल्याला डायरेक्ट असं वरच्या भागाकडून स्वस्तिकला सुरुवात करायची आणि मग हे झाल्यानंतर मग त्यावर मी तांदळानं भरलेलं तामण ठेवलं. हे असं छोटं प्लेट असेल प्रत्येकाच्याच घरात असतं, मला तर असं वाटते की हे प्लेट प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं, जे की आपण आरतीला यूज करतो घरामध्ये. तर तेच प्लेट घ्या आणि त्यामध्ये तांदूळ अर्धा किलो असतील इतके तांदूळ त्यामध्ये ठेवा आणि तांदळामध्ये हळदी कुंकू वाहून मग त्यावर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही घेते वेळेस स्वच्छ करून घ्या. आणि माझ्याकडे हा असा ड्रेस होता, तर मी तो ड्रेस दररोजच बाळकृष्णाला असतो माझ्या, तर मी हा ड्रेस त्यांना म्हणजे घातला. आणि मग त्यानंतर छोटीशी माळ आहे ती घालून मी त्यांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षता वाहिल्या. त्यानंतर मी माझ्याकडे टोप आहे तो टोप पण घातला बाळकृष्णाला आणि मग फूल वाहिलं. फूल पण माझ्याकडं होतं म्हणून फुलं पण वाहिले. जरी तुमच्याकडं फुलं नसतील तरी ॲडजस्ट करा, पण सत्यनारायण <laughs> म्हणल्यानंतर तर फुलं लागणारच. तर बघा इथं मी फुल वाहिलं आणि मग त्यानंतर मी इथं टोप होता माझ्याकडे ते टोप घातला. आणि हे झाल्यानंतर आपल्याला जो समोर विड्याचे पानं असतात ना ते जोड पानं ठेवायचेत. तर आपल्याला एक पान ठेवायचं नाही. हे बघा असे 2 पानं घेऊन त्याची एक असं त्याचं एक पान बनवून असं समोर 3 पानं ठेवायचेत. एकूण 15 पानं लागतात आपल्याला सत्यनारायणाच्या वेळेस. तर इथं बघा मी इथं 3 पानं 3 साईडनं ठेवले आणि इथं आपल्याला 3 सुपाऱ्या पण लागणार आहेत. तर मी सुपाऱ्या पण व्यवस्थित अशा धुवून घेतल्यात, कारण मी सत्यनारायण दर पौर्णिमेला करत असते, त्यामुळं म्हणजे दर पौर्णिमेला आपण सत्यनारायणाला जी सुपारी वापरली ती सुपारी वापरायची आणि व्यवस्थित अशी जी सुपारी ज्या देवतेच्या नावानं ठेवलो तेच पुढच्या सत्यनारायणाला पण त्याच देवतेच्या नावानं ठेवायची, देवताच्या नावानं. तर बघा इथं मी व्यवस्थित असं ज्या माझ्याकडे 3 सुपाऱ्या होत्या त्या सुपारी ठेवल्या. आणि त्यानंतर इथं माझ्याकडं महाराजांची जे फोटो होती ती पण मी इथं ठेवली, कारण माझ्याकडे ते दिवाळीमध्ये जे बॉक्स येतात त्या बॉक्समध्ये हे असे भरपूर असे फोटो आलेले असतात, तर मी असे पूजेमध्ये ठेवत असते. तर इथं श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र आणि महाराजांची असं तीन सोबतच फोटो येते, तर ते फोटो मी इथं ठेवले. त्यानंतर सत्यनारायणाची जी फोटो आहे त्याला पण मी स्वच्छ करून घेऊन अष्टगंध लावून ते पण ठेवले. पण इथं माझी हाईट कमी पडत होती देवाची फोटोला, कारण जागा पण ॲडजस्ट करावं लागतं आणि जागा कमी आहे देवघराजवळ माझ्या, म्हणून मी इथं ॲडजस्ट करून मग थोडंसं खाली ना छोटासा एक माझ्याकडे चौरंग होता तो ठेवून मग मी त्यावर सत्यनारायणाची फोटो ठेवले. आणि हे बघा आता असं दिसत होतं, एकदम छान असं दिसतं. मग त्यानंतर आपल्याला म्हणजे जे समोर सुपाऱ्या ठेवल्या त्यांची पूजा करून घ्यायची असते. तर पहिली सुपारी ही गणपतीची असते आणि दुसरी सुपारी कुलदेवतेची असते आणि तिसरी सुपारी वरुण देवतेची असते. तर याप्रमाणे पूजेची मांडणी करून आपल्याला पूजा करायची असते. तर बघा इथं व्यवस्थित असं मी पहिल्यांदा गणपतीची जी सुपारी आहे त्याची पूजा करून घेतले. तर पहिल्यांदा मी अष्टगंध लावले, त्यानंतर मग अक्षता वाहिल्या आणि मग त्यानंतर हळदी कुंकू वाहिलं आणि मग गणपतीची झाल्यानंतर मग कुलदेवतेची पण केली आणि मग त्यानंतर वरुण देवतेची केली आणि मग तिन्ही देवतांना मग आपण नमस्कार करून फुल अर्पण करायचं असतं. आणि मग फुल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याकडे जर घरामध्ये छोट्या छोट्या वाट्या असतील किंवा प्लेट असेल तरी चालतं, तर त्यामध्ये आपल्याला ना खडीसाखर घेऊन प्रत्येक देवतेच्या नावानं त्यांच्या साईडला आपल्याला भरीव चौकन, पाण्यानं भरलेला भरीव चौकन करूनच त्या वाट्या ठेवायचा असते, म्हणजेच की तो नैवेद्य खडीसाखरेचा ठेवायचा असतो. तर इथं बघा मी ॲडजस्ट करत होते, कारण मला महाराजांना अष्टगंध हे लावायचं होतं आणि इथं व्यवस्थित असं ठेवून मी मग अष्टगंध लावले आणि कुलदेवतेला, कुबेरयंत्राला आणि श्रीयंत्राला पण मी हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. तर पहिली सुपारी जी गणपती बाप्पांची असते त्या सुपारीसमोर आपल्याला पाण्यानं भरीव चौकोन काढायचा आणि मग त्यावर जो खडीसाखरेचा नैवेद्य घेतला तो नैवेद्य ठेवायचा आणि नैवेद्य ठेवताना खडीसाखरेवर आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं असतं. तर ते तुळशीचं पान आपल्याला गायत्री मंत्र म्हणूनच ठेवायचं. तर त्यानंतर दुसरे तुळशीचे पान घेऊन 3 वेळा वाटीभोवती फिरवून फिरवताना पण जो गायत्री मंत्र आहे तो म्हणायचा असतो आपल्याला. आणि मग हे असं केल्यानंतर मग आपल्याला जे तुळशीचं पान आहे ते गणपती बाप्पाच्या सुपारीसमोर ठेवायचं आणि मग ठेवताना पण एक मंत्र आहे तो मंत्र म्हणायचं. तर मी तुम्हाला मंत्र पण सांगते कोणता आहे ते. तर इथं बघा तो मंत्र असा आहे, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मण्य अमृतवाय स्वाहा. असं म्हणूनच मग आपल्याला तुळशीपत्र ते जे सुपारी आहे गणपती बाप्पाची त्यांच्याजवळ ठेवायचं. आणि मग हे असं हे झाल्यानंतर मग पुन्हा एकदा दुसरं तुळशीचं पान घेऊन म्हणजे पहिल्यांदा जसं केलं तसंच करून असं 3 वेळा मंत्र म्हणूनच सुपारीसमोर ठेवायचं. आणि हे असं 3 वेळा करायचं, प्रत्येक सुपारीला 3-3 वेळेस करून घ्यायचं. आणि मग हा असा नैवेद्य आपल्याला जो आज जे कुलदेवता, वरणदेवता आणि गणपती बाप्पाची जी सुपारी आहे त्यांना नैवेद्य दाखवायचा. आणि मग नैवेद्य दाखवल्यानंतर मग जो आपल्याला शिऱ्याचा प्रसाद लागतो आणि शिऱ्याचा प्रसाद हा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला दाखवायचा असतो, तर त्यासाठी तो पण त्याचप्रमाणे दाखवायचा, जो की आपल्याला पाण्यानं भरलेला भरीव चौकोन करायचा आणि मग त्यावर जे शिरा बनवला आहे तो शिरा ठेवायचा. आणि शिरा आपल्याला दूध आणि तुपाचाच बनवायचा असतो, कारण म्हणजे गाईचंच दूध आणि गाईचंच तूप लागतं. मग आपल्याला तर इथं म्हणजे देवांना जर बनवायचं झालं नाही जरी भेटलं तर मग तुम्ही साधा बनवला तरी पण चालतं, ज्यांच्याकडे नाही त्यांनी म्हणजे साधा सिंपल वे पण बनवला तरी चालतं, ज्यांच्याकडे आहे त्यांनी बनवा. आणि मग हे झाल्यानंतर आपल्याला जसं आपण गणपती बाप्पांना जो मंत्र म्हणून दाखवला तसंच बाळकृष्णाला पण नैवेद्य दाखवायचा. आणि मग नैवेद्य दाखवल्यानंतर तुळशीचे पानं बाळकृष्णाजवळ ठेवायचे. तर असं प्रत्येक वेळेस 3-3 वेळेस करायचं आणि मग पाणी ठेवायचं देवांजवळ पाण्याने भरलेला पेला ठेवायचं. आणि मग हे झाल्यानंतर जी आपल्याकडे सत्यनारायणाची पोथी असते ती पोथी वाचून घ्यायची. तर ही पोथी आपल्याला कुठल्या पण स्वामी केंद्रामध्ये भेटते, जी आपल्या घराजवळ किंवा ज्यांच्या घराजवळ नसेल त्यांनी ऑनलाईन जरी मागवलं तरी चालते, पण ही पोथी सगळीकडे भेटते. ही श्री सत्यनारायण पूजा विधी म्हणून पोथी आहे, तर ही पोथी तुम्ही सगळ्यांनी वाचायची. मग ही 1 ते 5 अध्याय वाचायची आणि मग त्यानंतर आरती करायची. तर ही अशी होती माझी आजची पूजा. तर कशी वाटली नक्की सांगा. आणि खूप छान वाटतं आणि सत्यनारायणाची पूजा केल्यानं घरामध्ये दारिद्रता दूर होते घरामधली आणि सुख समृद्धी येते, खूप शांतता राहते घरामध्ये, लक्ष्मी टिकून राहते. ह्यासाठी हे सत्यनारायणाची पूजा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला घरामध्ये करावी. आणि कुठलंही बाहेरचं काही साहित्य आणायचं नाही, घरातल्या घरात एकदम साधी आणि सोपी अशी ही पूजा असते. तर प्रत्येकाने ही पूजा करा आणि ह्या सत्यनारायणाच्या सेवेने तुम्हाला अनुभव पण खूप छान येतील, नक्की तुम्ही करून बघा.
तर बघितली तुम्ही साधी आणि सोपी मांडणी कशी होती ती सत्यनारायणाच्या पूजेची. एकदम साधी आणि सोपी ही मांडणी आहे. तर प्रत्येक महिलांनी घरच्या घरी हा असा सत्यनारायण करा आणि अनुभव बघा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.